Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
तालुक्यातील सुलतानपूर येथील वॉर्ड क्रमांक एक, दोन व सहामध्ये जाणूनबुजून राजकीय द्वेषभावनेतून विकास कामे न करणाऱ्या व आलेल्या निधीचा गैरवापर करून बोगस काम करणाऱ्या सरपंचाला निलंबित करून गुन्हा दाखल करण्यात यावा व मुजोर वैद्यकीय अधिकारी सोनी मॅडम यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी व आदी मागण्यांसाठी नागवंशी, संघपाल पनाड वंचित नेते व इतर ग्रामपंचायत सदस्य यांच्या नेतृत्वामध्ये सुलतानपूर ग्रामपंचायतमधील भोंगळ कारभाराविरोधात सुलतानपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी मुंबई नागपूर हायवेवरती डफडे वाजवून रास्ता रोको आंदोलन दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता करण्यात येणार असल्याचे सांगितले. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण यांच्यासोबत.
नमस्कार. उद्या दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोज सोमवारला सुलतानपूर ग्रामपंचायतच्या विविध समस्याबाबत वार्ड क्रमांक एक, दोन, सहा या वार्डामध्ये सरपंचपती यांच्या मनमानी कारभाराविरोधात व हस्तक्षेप विरोधात व सरपंचपती यांनी केलेल्या बोगस कामाविरोधात मुंबई नागपूर हायवेवरती डफडे वाजून रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे व सुलतानपूर येथील अनेक समस्यांनी सुलतानपूर ग्राम गावाला या ठिकाणी ग्रासला. या विरोधात हे आमचं रस्ता रोको आंदोलन होत आहे. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन होईल. धन्यवाद.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.